नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे.
मी ज्यांच्या शुभ हस्ते आजचा हा समारंभ ठिकाणी संपन्न होतोय त्या माननीय श्रीमती वर्षाताई लांडगे, उपविभागाधिकारी पुरंदर, उपविभाग पुरंदर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आजचा ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न करावा. सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचंय.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी गुढी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेनिया, पोलादी मनगटे खेळती खेळही जीव घेनिया. दारिद्र्याच्या उन्हात शिजला निडळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देवी तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
PSI Shriramji Palve साहेब.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. परत देने की अनुमति चाहता हूँ.
प्रमुख अतिथींची परवानगी घेतल्यानंतर परेड कमांडर PSI Shriramji Palve Saheb. Second in command PSI Archana Patil. होमगार्डचं या स्वागत करूया. पोलीस खात्याच्या खांद्याला खांदा लावून त्यांना ताकद देणारं होमगार्ड डिपार्टमेंट. जोरदार टाळ्या आपण एकदा वाजवूया आपण होमगार्ड डिपार्टमेंटसाठी. यानंतर प्लॅटून नंबर 1 चं नेतृत्व करताय second Maharashtra flag holder sergeant Jagtap Dnyaneshwari. Second Maharashtra command Shinde Sakshi. Line position मध्ये ज्या पद्धतीनं प्लॅटून चालतं, या पद्धतीनं रायफल ड्रिलचं हे एक नंबरचं प्लॅटून, दोन नंबरचा platoon, second Maharashtra girls battalion. Platoon number 2 flag holder PO cadet Jadhav Shivam. Three Maharashtra naval commander CC Nilekar Sumit Chhagan. Platoon number 3 36 battalion sergeant Yash More. 36 senior sergeant Samarth Kshirsagar. यांच्या पाठोपाठ येत आहे वाघेरे हायस्कूल सासवड यांचं थ्री महाराष्ट्र नेव्हल युनिटचं प्लॅटून हे सध्या ग्रुप कमांडर यांच्या देखरेखीखाली त्या ठिकाणी संचलन कॅम्प करत आहे. त्याचबरोबर वाघेरे हायस्कूलचं हे एक नंबर प्लॅटून नेतृत्व करते Pranjal Yadav. Purandar high school प्राचार्य इस्माईलजी सय्यद सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी एक छोटस प्लॅटून आपण पाहतोय. रायफलरीचा प्लॅटून या ठिकाणी तयार केलेला आहे. उद्या देशाचं नेतृत्व अधिकारी या जवानांमधूनच आपल्याला मिळणार आहेत. अतिशय सुंदर असं परेड कमांडर अंश सोपान फुले, फ्लॅग होल्डर मानव राजेंद्र थोरात. त्यानंतर platoon number 1, OCTC, Officer Cadet Training Course, flag holder Krishna Sachin Bhongale, platoon commander Ansh Sopan Phule. Platoon number 2, RSP, flag holder Preeti Ganesh Sahu, platoon commander Prerna Praveen Lole. Scout आणि guide platoon number 3, flag holder Dhanashree Vikas Nikalje, platoon commander Rani Mahadev Vadje. Platoon number 4, platoon commander Samiksha Dnyaneshwar Pawar. Platoon number 5, platoon commander Saurabh Nagnath Nikam. Platoon number 6, platoon commander Rudra Vikas Deshmukh. अतिशय सुंदर असं संचलन या ठिकाणी OCTC, scout, guide, RSP यांच्या वतीनं या ठिकाणी घेतलेलं आहे. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद. Platoon number 6, platoon commander Rudra Vikas Deshmukh. Platoon number 7, या ठिकाणी घोष पथक. घोष पथकचं नेतृत्व करतायत समर्थ माणिक इंगळे. अतिशय सुंदर असं संचलन. कमलाबाई माणिकचंद मुथा प्रशाला सासवड, platoon number 1, flag holder Shruti Kale, platoon commander Anushka Bhosale.